हॅलो नमस्कार. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, कारण की 5 जूनपासून लाडक्या बहिणींचा हप्ता बँकेमध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. कालच अदिती तटकरे यांनी सांगितलं की सर्व लाडक्या बहिणींचे जे 1500 रुपये आहेत ते अकाउंटला क्रेडिट करण्याची प्रोसेस जी आहे ती चालू झालेली आहे. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लाडक्या बहिणींचे पैसे हे 3 दिवस येत असतात, म्हणजे एकाच दिवशी प्रत्येक महिलेला पैसे येत नाहीत, तर 3 दिवस लगातार हे पैसे येत असतात. तर कुणाला आज येतील, कुणाला उद्या येतील, तर कुणाला परवा येतील, परंतु ज्या ज्या इलिजिबल महिला आहेत त्यांना हे पैसे मात्र मिळणार आहेत. तर तुम्हालासुद्धा लाडक्या बहिणींचे 1500 रुपये मिळाले की 3000 रुपये मिळाले हे नक्की खाली कमेंट करून सांगा. आता ही दुविधा आहे की म्हणजे कधी कधी म्हणतात की 1500 रुपये भेटणार, कधी कधी म्हणतात की मे आणि जूनचा हप्ता वटपौर्णिमेनिमित्त अगोदरच देण्यात येणार आहे. तर मग आता बघूयात की आपल्याला 1500 रुपये येतात की 3000 रुपये येतात. तर तुम्हीसुद्धा तुमचं जे काही रजिस्टर अकाउंट आहे ज्याच्यावर तुम्हाला दरवेळेस पैसे येतात तर तेथे जाऊन चेक करा पैसे आलेत की नाही. आले असेल तर खाली व्हिडिओच्या कमेंटला नक्की माझे पैसे आले म्हणून सांगा. आणि यावेळेस अनेक महिलांचे जे अपात्र महिला आहेत, ज्या सरकारी नोकरी किंवा इतर कुठली नोकरी करतात तरीसुद्धा इथं अप्लाय केलं आहे आणि त्यावेळेस त्यांचं निवडणुकीच्या गोंधळामध्ये सगळेच फॉर्म सबमिट करून घेण्यात आले होते, परंतु आता कंटिन्यू पडताळणी चालू आहे. आपण बघतच आहोत प्रत्येक महिन्याला बऱ्याचशा महिलांचे हे पैसे येणं बंद होत आहे. म्हणजे ज्यांचे ज्यांचे अपात्र फॉर्म सापडत आहेत किंवा ज्या महिला अपात्र आहेत त्यांचे फॉर्म रिजेक्ट केले जात आहेत आणि त्यांना या योजनेतून वगळलं जात आहे. तर तुम्हाला पैसे आले की नाही खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आत्ताच जाऊन अकाउंटला पैसे आले का नाही ते चेक करा.